लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ख्रिसमस आणि नववर्षाच्या स्वागतासाठी नाशिक शहर सज्ज झालेलं असून आज ख्रिसमसचा जल्लोष होणार आहे. तर ख्रिसमसच्या पूर्वसंध्येला म्हणजेच मंगळवारी चोवीस तारखेला रात्री नऊ ते अकरा दरम्यान शहरातील सर्व चर्चमध्ये आणि ख्रिस्ती बांधवांच्या घरोघरी कॅरल सिंगिंग करत एकमेकांना नाताळ सणाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच प्रभू येशू जन्माचा सोहळा द्विभाषिक मिस्सा रात्री साडेनऊ वाजता करण्यात आला. मंगळवारी सायंकाळी सहा वाजेपासून कार्यक्रमांना सुरुवात झाली. गाणी, सेलिब्रेशन, प्रार्थना असे कार्यक्रम पार पडले. तर आज बुधवारी नाताळ आहे. पुन्हा एकदा त्यानिमित्तानं प्रार्थना केली जाणार आहे. सोबत सांस्कृतिक कार्यक्रम देखील होणार आहेत. शहरातील सर्व चर्चला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. ख्रिस्ती बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण असून चर्चमध्ये सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चर्चसह ख्रिस्ती बांधवांच्या घरातही प्रभू येशू यांच्या जन्माचा देखावा सादर करण्यात आला आहे. बुधवारी सकाळी नऊ वाजेपासून सर्व चर्चमध्ये विविध कार्यक्रम होणार असून सकाळी मिस्सा, सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. संत अँद्रे चर्चमध्ये काल मंगळवारी सायंकाळी पाच वाजेपासूनच ख्रिस्ती बांधवांची गर्दी झालेली होती. सायंकाळी विशेष भक्तिगीतं देखील या ठिकाणी संपन्न झाले. नंतर केक वाटप करण्यात आला. येशू ख्रिस्तांच्या जन्माच्या गव्हाणीचे उद्घाटन झाले. बुधवारी आज या ठिकाणी विशेष भक्ती सेलिब्रेशन तसेच केक कापण्यात येणार आहे. त्याचबरोबर शालिमार येथील सेंट थॉमस चर्च तसेच त्र्यंबकेश्वर रोड येथील Holy Cross Church, Jail Road येथील संत अन्ना चर्च, इंदिरानगर येथील सेंट जॉर्ज ऑर्थोडॉक्स चर्चमध्ये देखील काल असंख्य कार्यक्रम घेण्यात आले. Sunny Kale, Nashik news, Nashik road.